नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Chinchwad विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते माजी नगरसेविका मनीषा प्रमोद पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. माजी नगरसेविका मनीषा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिवसभर विविध सामाजिक उपक्रम संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी मनीषा पवार यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसेच यावेळी आदर्श माता पिता पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच 10वी व 12वी परीक्षेत उल्लेखनीय गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमोद पवार व विनोद पवार यांच्या हस्ते शंकर जगताप यांचे स्वागत व सन्मान करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक अभिषेक बारणे, काळूराम बारणे, तानाजी बारणे, संदीप गाडे, प्रशांत सपकाळ, सनी बारणे, करिश्मा बारणे, सोनाली गाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमास हजेरी लावली.
नगरसेविका मनीषाताई पवार यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं, चिंचवड विधानसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीनं आणि समस्त पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं ताईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं पुढील आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं, मंचावर उपस्थित सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज एक आगळा वेगळा उपक्रम मनीषाताई असेल, प्रमोद भाऊ असेल किंवा विनोद असेल आणि त्यांच्या टीमनं जे काय आगळा वेगळा उपक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला आहे. सकाळपासून आज रक्तदान शिबिर पण घेतलेलं आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, कौतुक हे केलंच पाहिजे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना 10वी असेल, 12वी असेल याच्यामध्ये चांगले मार्क्स मिळालेत अशा विद्यार्थ्यांचा गुणगौरव, आणि गुणगौरव हा कुणामुळे होतो तर त्या आपल्या मातापित्यांमुळे होतो. अशा आदर्श मातापित्यांचाही सत्कार हा माननीय आपल्या नगरसेविका मनीषाताई पवार असेल, प्रमोद भाऊ असेल यांनी ठेवला, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. मागील 5 वर्षापासून जेव्हापासून तुम्ही त्यांना निवडून दिलं तेव्हापासून ते समाजकार्य, समाजाचा वसा आणि वारसा हा पुढे घेऊन चाललेले आहेत. आणि थेरगाव परिसरातील असेल, आपला प्रभाग क्रमांक 23 मधील सर्व जनतेशी नाळ जुळलेली अशी आपली भगिनी आहे. आपली या घरातील भगिनीचं आज वाढदिवस आणि बहुसंख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिलात, याच्यातूनच त्यांच्या कामाची पावती ही मिळतीये. आता येणारे निवडणुका आता जवळच आलेल्या आहेत, पुन्हा आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण लोकसभा असेल, विधानसभा असेल, आमच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात, त्याच पद्धतीने येणाऱ्याही या महानगरपालिकेच्या निवडणुकीला आमच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहणार याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही आहे. आणि मनीषाताई आणि त्यांच्या टीमला मी मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि पुढील काळामध्ये असंच आपण जनतेचं काम सामान्य लोकांपर्यंत पोचून आणि भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद आहे अंत्योदय, म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत पोचणं हे काम आणि ज्या पद्धतीने आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी असतील किंवा आपल्या राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय devendra fadnvis साहेब हे जनतेसाठी काम करत असतात. आज जर आपण पाहिलं तर काश्मीरमध्ये चिनाब नदीवरच्या अतिउच्च ठिकाणचा ब्रिज आणि त्या रेल्वे चालू करण्याचं काम हे भारतातील पहिले कोण पंतप्रधान होते तर ते माननीय नरेंद्रभाई मोदी होते, त्यांनी आज चालू केलं. त्याचबरोबर आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणचे जे नक्षलवाद आहेत, या नक्षलवादाला जे नक्षलवादी होते आणि त्यांनी आत्मसमर्पण केलं आणि आपल्या पुन्हा जीवन जगण्यासाठी पुन्हा ते समाजामध्ये आले, त्यांच्यामध्ये जाऊन आज त्यांनी जो काही सामुदायिक विवाह ठेवला होता त्या विवाहाच्या ठिकाणी जाणारे पहिले मुख्यमंत्री कोण होते तर devendra fadnvis साहेब होते. अशा पद्धतीचं कार्य हे भारतीय जनता पार्टी नेते आणि कार्यकर्ते हे सगळे करत असतात. अशाच पद्धतीचं काम आम्ही सगळेजण करत असतो आणि जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. या पुढील काळातही आम्ही असंच काम कार्य करत राहू एवढीच या उपस्थित सर्व जनतेला मी सदिच्छा आणि आश्वासित करू इच्छितो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं मनीषाताईंना मनापासून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून उरलेलं जे काही सामाजिक काम आहे ते येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण हो अशीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.